Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, Nehru Nagar, Vijapur road, Solapur. Mobile number ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. मोदी नेहमी फोन करून उद्धव ठाकरेंची विचारपूस करायचे, देवेंद्र फडणवीस. चंदगड मतदारसंघात प्रचंड रोष प्रतिसाद आहे. लोकांनी मन बनवलेलं आहे देशात मोदींना पंतप्रधान बनवण्याचं. कोल्हापूरमध्ये संजय मंडलिक यांना निवडून देण्याचा निर्णय हा लोकांचा झालेला आहे. ऑन उद्धव ठाकरे मोदींची मुलाखत. मी जे बोलतोय ते सत्य बोलतोय, वारंवार बोलण्याची गरज नाही. मोदी नेहमी फोन करून उद्धव ठाकरेंची विचारपूस करायचे. देशासमोरचं संकट मोदी नाहीत, मात्र त्यांच्यासमोर आणि त्यांच्या पक्षासमोरचं संकट मोदी आहेत. मोदींवर देशाचं प्रेम आहे. शरद पवार जे बोलले त्याचं उत्तर मतदार जनता पेटीतून देईल. ऑन संभाजीराजे. निश्चितच संभाजीराजे यांनाच अवमान झाला. छत्रपती घराण्याबद्दल आदर आहे असं सांगायचं आणि अटीशर्ती घालायच्या. सगळं जे काही केलं ते अपमान करण्याकरिताच झालं आहे.
तर मोदींनंतर आता पुन्हा एकदा दौरा या ठिकाणी झालेला आहे. कसा प्रतिसाद चंदगडमध्ये?
प्रचंड प्रतिसाद आहे. तुम्ही स्वतः बघू शकता, इतका वेळ या ठिकाणी लोक बसले आहेत, लोक या ठिकाणी प्रतिसाद देत आहेत. याचाच अर्थ असा आहे की लोकांनी मन बनवलेलं आहे देशामध्ये मोदीजींना प्रधानमंत्री बनवण्याचं आणि या कोल्हापूरमध्ये संजय मंडलिक यांना निवडून देण्याचा निर्णय हा लोकांचा झालेला आहे.
आहेत. शरद अं, मोदींनी पंतप्रधानांची अप्रतिष्ठा केली अशा पद्धतीचा आरोप आहे.
देशासमोरचं सर्वात मोठं संकट म्हणजे मोदीजींना
आ, मोठं संकट नरेंद्र मोदी आहेत
नरेंद्र मोदी
मानतो असं म्हणताय.
असं ते.
देशासमोरचं सर्वात मोठं संकट हे मोदीजी आहेत.
सगळ्यात मोठं संकट हे नरेंद्र
असं आहे की देशासमोरचं संकट मोदीजी नाही आहे, पण त्यांच्या समोरचं, त्यांच्या पक्षासमोरचं सगळ्यात मोठं संकट निश्चितपणे मोदीजी आहेत. कारण मोदीजी आल्यानंतर ज्या प्रकारे त्या ठिकाणी त्यांच्या पक्षाची अवस्था झाली आणि आता राष्ट्रवादी आमच्यासोबत आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की निश्चित त्यांच्याकरता हे मोठं संकट असू शकतं. बाकी देशाचं प्रेम आहे मोदीजींवर, त्यामुळे मला असं वाटतं की जनता जी आहे ती ते जे काही बोलले आहेत याचं उत्तर मतपेटीत मध्ये.
खरं तर शिंदेच्या बंडानंतर तुम्हाला मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली गेली.
खर तर मोदीजी खरं तर मोदीजी प्रत्येक
मी जे बोललोय ते सत्य बोललो आहे, वारंवार बोलायची गरज नाही.
खर तर मो- म-
मोदीजी अ, या सग
मी मुलाखत बघितलेली नाही, पण हे सत्य आहे. शेवटी राजकारणामध्ये पक्ष वेगवेगळे असू शकतात, पण अडचणीच्या काळात, आजारपणामध्ये विचारपूस करणं, मदत करणं ही आपली संस्कृती आहे आणि मोदीजी ती नेहमी पाहतात. त्यामुळे मला ही पूर्ण कल्पना आहे की त्या काळामध्ये मोदीजी रेग्युलर फोन करून उद्धवजींची विचारपूस करायचे आणि काही लागलं, काही आवश्यकता आहे, काही विचारायचे.
काल उद्धव.
खरं तर त्या राज्यसभेच्या निवडणुकीच्या प्रक्रियेत तुम्ही सुद्धा सगळे सहभागी होता. एकूणच त्यानंतरचा निकाल काय झाला माहिती आहे, पण हा अवमान झाला का?
शंभर टक्के अवमान झाला. अहो, तुम्ही इकडे खूप सांगायचं की छत्रपती घराण्याबद्दल आम्हाला सन्मान आहे आणि अशा अटी शर्ती आणि त्या स्टॅम्प पेपरवर लिहून द्या, ॲफिडेव्हिटवर, हे तर साध्या उमेदवाराला देखील कोणी मागत नाही. त्यामुळे एक प्रकारे तो अपमान करण्याकरताच होतं ते सगळं जे काय होतं ते अपमान करण्याकरताच होतं.
पण मोदीजी.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.